मुंबईमध्ये एसटी बँकेच्या बैठकीमध्ये सदावर्ते गट आणि शिवसेना शिंदे गटाचे अडसूळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. या बैठकीच्या दरम्यान दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. यामध्ये चार ते पाच संचालक जखमी झाल्याची माहिती आहे. या दोन्ही गटाचा वाद आता नागपाडा पोलीस ठाण्यात पोहोचला असून एकमेकांविरोधात तक्रारी नोंदवण्यात आल्या. या बैठकीत नेमकं काय झालं बघूया.
मुंबई एसटी बँकेत तुफान राडा झाल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. सदावर्ते आणि शिवसेना समर्थकांमध्ये तुफान हाणामारी झाली. एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकांच्या बैठकीतच हा राडा झाला. सदावर्ते गटातल्या संचालकांनी बँकेत चालवलेला भ्रष्टाचार बाहेर काढल्यानंच राडा झाल्याचा आरोप अडसूळ गटानं केलाय. या बैठकीत अक्षरशः फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. यात शिवसेनेचे पाच जण जखमी आहेत. त्यांच्यावर नायर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अडसूळ गटानं सदावर्तेंवर गंभीर आरोप केले. संचालकांच्या बैठकीसाठी बाहेरनं लोक आली होती, अनेक महिलांना बाहेरून आणलं गेलं असा आरोप संचालक बालाजी शिंदेंनी केलाय.
आज नियोजित बैठकीसाठी आम्ही अकरा वाजता सभागृहामध्ये हजर झालो असता सभागृहामध्ये दुसरे बाहेरचे दोन सभासद येऊन आमच्या संचालकावर मारहाणीचा प्रकार ओढवलेला आहे. आज इतिहासामध्ये पहिली वेळेस लाजीरवाणी गोष्ट झालेली आहे. आज आम्ही जर असं होत असेल, आमच्या जीवाला जर धोका असेल तर आम्ही यापुढं संचालक म्हणून काम करणं आम्ही कदापि शक्य होणार नाही आहे. आमच्या या यामध्ये जे बँकेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे त्याची चौकशी होणे गरजेचं आहे. या याची आम्ही सहकार आयुक्त, सहकार मंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख उप उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पण ही माहिती आम्ही कळवलेली आहे.
मुंबई एसटी बँकेत सदावर्ते यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा अडसूळ गटाचा आरोप आहे. गेल्या काही दिवसांपासून आम्ही सातत्यानं त्यांचा भ्रष्टाचार बाहेर काढतोय, म्हणून विनाकारण आम्हाला मारहाण करण्यात आली आहे. आमच्या जीवाला धोका असेल तर काम करू शकत नाही असंही संचालकांचं म्हणणं आहे. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे याची तक्रार करणार असल्याचं संचालक बालाजी शिंदेंनी म्हटलंय.
विनाकारण मारहाण केलेली आहे साहेब. आता आम्ही कसं भ्रष्टाचाराचा जे जे आम्ही आवाज उठवत आहे त्याच्या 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 राग अनावर होऊन आम्हाला मारहाण केलेली आहे.
तुमची पुढची स्टेप काय असणार, पुढे काय करणार तुम्ही?
पुढे कसं आहे, आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही संचालक पदाचा कुठलाही कारभार आम्ही करणार नाही. याची चौकशी झाली पाहिजे आणि आमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आमच्या सर्व नऊ संचालकांना सरकारतर्फे आम्हाला संरक्षण मिळावं आम्ही अशी आम्ही गृहमंत्र्याकडे आम्ही आज निवेदन करणार आहे.
एसटी बँक आधी आनंदराव अडसूळांच्या ताब्यात होती. नंतर gunratan sadavarte निवडणुकीत उतरले, त्यात त्यांचे उमेदवार निवडून आले. निवडणुकीनंतर इतर सदस्यांनी सदावर्तेंवर संशय व्यक्त केला होता. गेल्या दोन वर्षात या दोन्ही गटात अनेकदा बाचाबाचीच्या घटना घडल्यात. मात्र आता हा प्रकार थेट हाणामारीपर्यंत गेलाय. त्यामुळं अडसूळ गटाच्या तक्रारीनंतर काय कारवाई होणार हे पाहावं लागणार आहे.
कपिल राऊत, झी चोवीस तास, मुंबई.